हे अर्धा किलोचा पुडा आहे, हे अर्धा किलोचा एवढा आपण आता सोडणार याच्यामध्ये पाण्यात. चालू केलं, ओके, असं दिसतंय. आपण हे अर्धा किलोचा पुडा सोडणार याच्यामध्ये आपल्या, पण आपलं ऊन नसल्यामुळं सोलर सोलर पाणी कमी मारतं ना, त्याच्यामुळं आपण दोन टप्प्यात याला सध्या आपण अर्ध ठिबक चालू केलेलं आहे आणि अर्ध बंद आहे सरकीचं. त्याच्यामुळं अर्ध आपण अर्ध याला आता हे अर्ध देऊ आणि नंतर अर्ध चालू केलं का त्याला अर्ध देऊ परत. असं याच्यावर सारं पाणी होऊन जाईल आपलं. आणि या बकेटीतलं जेवढं आपण केलं त्यातलं अर्ध पंपात टाकू आपण. याला आपण आता अर्ध अंदाजे जसं अर्धा होईल तशा अंदाजे आपण भरून घेऊ आणि अर्धा आपल्याला दुसरं ठिबक नळ्या चालू केल्यानंतर त्यात सोडू आपण. काही अंदाजे आपण आता हे अर्ध टाकून घेऊ. आता हे सारं विरघळलं गेलं याच्यामध्ये, थोडंसं पण राहिलं नाही काही. याला आपण आता चालू करू का? याला आपण आता चालू करू, पण याला फुल नाही चालवायचं, याला अर्ध ठेवायचं. त्याच्यातून आपण हे कनेक्शन आपण असं नळीला जोडलेलं आहे आणि नळीचं ठिबक फिल्टर आणि फिल्टरचं मग ते ठिबकमध्ये जातं आपलं पाणी. आता आपलं औषध जे सोडलेलं आहे अर्ध्या कोपऱ्याला चालू आहे, एवढ्या हे दिसतं असं, एवढ्या एवढं दिसतं एवढ्या अर्ध्याला. आणि इकडं समोर इकडं आता याला आपण नंतर सोडणार आहे हे झाल्यानंतर.